नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता अतिवृष्टी नुकसान भरपाईचं अनुदानाचं वगैरे सर चाललेलं आहे, या लागलेलं आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पडलेलं आहे, काहींच्या पडलेलं नाही. आणि यावर्षी खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस झालेला आहे. ढगफुटी वगैरे सगळं काही, जमिनी खरडून गेल्या, पूर परिस्थिती वगैरे सगळं काही काय झालेलं होतं, संकट शेतकऱ्यांवर ओढवलेलं होतं. आणि त्यामध्ये काही शेतकऱ्यांना उत्सुकता लागली होती की आता आपल्याला काय मिळणार आहे, अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळणार आहे. ठीक आहे, भेटले आहे काहींना, काहींच्या खात्यामध्ये ती अतिवृष्टी नुकसान भरपाई वर्गही झालेली आहे. काहींना 3000 रुपये प्रति एकर याप्रमाणे अतिवृष्टी नुकसान भरपाई मिळालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेली आहे, जमा झालेली आहे, त्यांनी खर्चलेले आहे. ऐका ना, ती तुटपुंजी रक्कम होती, 18,500ची सांगितलं होतं, पण काही शेतकऱ्यांना ती रक्कम आलेलीच नाही. अशा शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, आपला फार्मर ID generate करायचा आहे. आणि फार्मर ID generate करून मग काय करायचं आहे, आधार कार्डची झेरॉक्स प्रत, फार्मर IDची झेरॉक्स प्रत, त्यानंतर बँक पासबुकची झेरॉक्स प्रत, त्याच्यावर मोबाईल नंबर वगैरे लिहून काय करायचं आहे, तलाट्याशी संपर्क करायचा आहे, तलाट्याकडे द्यायचा आहे. आणि तलाट्याकडे दिल्यानंतर मग आपल्याला काय होणार आहे, आपण अनुदानास पात्र होणार आहोत. कारण तलाठी मग ते व्हेरीफाय करणार, पाहणार, ऑनलाईन करणार त्यांच्या लॉग इनला, आणि नंतर मग आपल्याला काय होणार आहे, या खात्यावर आपलं अनुदान वर्ग होणार आहे. तोपर्यंत तुम्ही काय करायचं आहे, निश्चिंत राहायचं आहे. कारण ज्यांना आलं नाही त्यांनी झेरॉक्स प्रती देऊन तलाट्याशी संपर्क करायचा आहे. कारण तलाट्यानी वेळोवेळी सांगितलेलं आहे, मॅसेज वगैरे पाठवलेले आहेत गावच्या ग्रुपवर तुमच्या सर्व काही ज्या शेतकऱ्यांना आलं नाही त्यांनी संपर्क करा, ज्यांचे आधार नंबर वगैरे बरोबर आहेत काही तेही पहा. आणि न असेल तर मग त्यांच्या काहींच्या अकाउंटला जमा झालेले आहेत पैसे, काहींच्या जमा नाही झालेले आहेत, काहींच्या फार्मर IDचे प्रॉब्लेम आहेत तेही दुरुस्त झालेले आहेत, काहींनी फार्मर ID वगैरे जनरेट केलेले आहेत, काढलेले आहेत, काहींनी फार्मर ID वगैरे काढले नाही. त्यांच्यासाठी एक बाब महत्त्वाची म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या तलाट्याशी संपर्क साधायचा आहे. आणि तलाट्याशी संपर्क साधून तलाट्याकडे काय झालेले आहेत, अनुदानाच्या याद्या आलेल्या आहेत. मग तुमच्याकडे ज्या शेतकऱ्याकडे फार्मर ID आहे त्यांनी अद्याप काढलेला नाही, मग त्यांनी तुम्ही काय करायचं आहे, त्या तलाट्याकडे याद्या घ्यायच्या आहे, पाहायच्या आहे, त्याच्यावरला VK number पहा तुमचा, आणि VK number पाहून मग तुम्हाला काय करायची आहे, eKYC करायची आहे. ते एक ऑप्शन आहे तुम्हाला, कारण फार्मर ID ज्या शेतकऱ्यांनी काढलेले नाहीत अद्याप त्या शेतकऱ्यांच्या काय झालेल्या आहेत, तलाठीकडं याद्या आलेल्या आहेत. मग त्यांच्यासाठी एक ऑप्शन आहे, ते म्हणजे KYC करण्याचं. KYC मग तुम्ही काय करायचं आहे, तलाट्याशी संपर्क करायचा, त्याच्याकडून VK number तुमचा घ्यायचा, सेतू सुविधा केंद्रामध्ये जायचं, त्यानंतर मग तुम्ही तिथं KYC करायची. KYC केल्यानंतर मग तुम्हाला कालांतराने काय होणार आहे, थोड्या दिवसात अनुदान तुमच्या खात्यावर वर्ग होणार आहे. ही एक प्रक्रिया आहे, कारण ज्यांनी फार्मर ID काढले नाही आणि त्यांच्यासाठी ही प्रक्रिया आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांचे फार्मर ID generate झाले नसतील, त्यांनी काढणं अशक्य असेल, काही अडीअडचणी असतील तर त्यांनी मग आपल्या तलाट्याशी संपर्क करायचा आहे. त्यांच्याकडे याद्या आल्या आहेत तर ते याद्या घ्यायच्या, तुमचा सिरियल नंबर, विशिष्ट क्रमांक म्हणायचा त्याला, तो विशिष्ट क्रमांक घ्यायचा, तो त्यानंतर सेतू सुविधा केंद्रामध्ये जाऊन आपली eKYC करायची आणि नंतरच मग आपल्या अकाउंटला काय होणार आहे, पैसे जमा होणार आहे. तर पण ज्यांना अनुदानच आलं नाही, ज्यांचं सगळं ओके आहे, फार्मर ID आहे, त्यानंतर आधार कार्ड लिंक बँक वगैरे सगळं सगळं काही व्यवस्थित असताना सुद्धा अनुदान आलं नाही, तर त्यांना हे आता या पुढच्या टप्प्यामध्ये येणार आहे. तुमचा आधार नंबर वगैरे ते काय करायचं आहे, तलाठीशी संपर्क करून चेक करायचा आहे, बरोबर आहे का चुकीचं आहे काही आहे का नाही. त्यांना सुद्धा काय करावं लागतात, याद्या अपलोड कराव्या लागतात आणि चुकीच्या वगैरे झाला तर मग आपल्याला अनुदान येत नाही, अडचण येते अनुदानाला. त्यासाठी तुम्ही सुद्धा तिथं जाऊन तलाठी कार्यालयाशी संपर्क साधून जाऊन स्वतः पाहायचं आहे, चेक करायचं आहे, व्हेरीफाय करायचं आहे ज्यांना आलं नाही त्यांना. आणि ज्यांच्या खात्यावर पडलं त्यांचं तर अभिनंदन, त्यांना काही अडचण नाही. पण ज्यांनी आलं नसेल त्यांनी तलाट्याशी तात्काळ संपर्क करून आपलं जे कागदपत्राची पूर्तता करायची आहे आणि पूर्तता करून मग ते तलाठी काय करणार आहेत, आपल्या अनुदानास याद्या काय करणार आहे तर शासनाकडे पाठवून मग अनुदान आपल्या खात्यावर वर्ग होईल. लवकरात लवकर करून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढा उशीर करता, कारण सध्या निधी आलेला आहे सर्वच जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचा, आणि जर तो निधी जर आपण जर ते कागदपत्र वगैरे आपले स्वतःचे दिले नाही तर तो निधी वापस जाणार आहे आणि परत मग आपण कधी देणार आणि परत कधी निधी येणार, परत कधी आपल्याला अनुदान अतिवृष्टीचं अनुदान पडायचं, ह्या खूप काही सर्व मग हे पूर्ण परत काय होणार आहे, लांबणीवर जाणार आहे, लांबणीवर पडणार आहे, खूप लांब जाणार आहे ते प्रक्रिया. त्यामुळं तुम्ही काय करायचं आहे, लवकरात लवकर तलाठ्याशी संपर्क करायचा. तलाठ्याशी संपर्क करून मग काय करायचं, कागदपत्राची पूर्तता वगैरे करायची, ज्यांनी केली असेल नसेल ते पाहायचं आहे. आणि ज्यांचा फार्मर ID नसेल त्यांनी काय करायचं आहे, KYCसाठी त्यांच्या कोणी यादी नंबर आपला विशिष्ट क्रमांक घेऊन KYC वगैरे काय करायची आहे, करायची आहे. त्यानंतर KYC केल्यानंतर तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये अनुदान काय होणार आहे, जमा होणार आहे. हा एक काय आहे मुद्दा आहे. कारण फार्मर ID जरी नसला, काही शेतकऱ्यांकडे मोबाईलचा वगैरे प्रश्न असतो, मोबाईल नसतो, लिंक नसतो, आणखीन अडीअडचणी असतात, तर दोन्ही मोबाईलही नाही, थमही बसत नाही. अशा शेतकऱ्यांनी मग त्यांच्यासाठी एक यादी नंबर घ्यायचा तलाट्याकडून. यादी नंबर घेऊन मग तुम्ही KYC करायची. KYC केल्यानंतर मग ते अनुदान तुमच्या खात्यामध्ये काय होणार आहे, जमा होणार आहे. हा एक महत्त्वाचा मुद्दा तुम्ही सर्व शेतकऱ्यांनी लक्षात ठेवायचा आणि त्या पद्धतीने आपली काय करायची आहे, प्रक्रिया करायची आहे. कारण ज्यांचं अनुदान वगैरे रखडलेलं आहे त्यांना हे गोष्टी एवढे कागदपत्राची पूर्तता वगैरे केल्याशिवाय तुम्हाला अनुदान येणार नाही, तुम्ही अनुदानास पात्र राहणार नाही. त्यामुळं मग लवकरात लवकर कसं करता येईल कागदपत्राची पूर्तता आणि कसं अनुदान प्राप्त करता येईल हे तुम्ही काय करायचं आहे, ठरवायचं आहे. तुम्ही तलाठ्याशी संपर्क करून आपलं अनुदान हस्तगत करायचं आहे. धन्यवाद.